मस्त असा गरमागरम भात आणि त्यासोबत काहीतरी वेगळा प्रकार पालकचा, म्हणजे पालकची चटणी अगदी मस्त आणि त्यासोबत काकडी, गाजर आणि कांदा. तर नक्की ट्राय करा, अगदी वेगळी रेसिपी आणि खूप भारी लागते. नमस्कार मैत्रिणींनो, रोशनी सिंपल किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला अगदी वेगळी रेसिपी दाखवणार आहे. तर आपण पालकचीच रेसिपी बघणार आहोत. तर पालकची आपण चटणी, जरा वेगळंच नाव आहे, आपण वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या खातो, पण ही आपण आज पालकची चटणी बनवणार आहोत. तर बहुतेक करून लहान मुलं किंवा मोठी माणसे सुद्धा पालक खायला थोडं काचकूच करतात. तर आज हा वेगळा प्रकार आहे, तुम्ही नक्की करून बघा. तर हे पहा, मी पालक पानं तोडून घेऊन स्वच्छ धुतलेत आणि बारीक कापून घेतलेत. तर आता ह्या रेसिपीसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार ते आपण पाहूया. आता हे पहा, इथे मी टोमॅटो घेतलेला आहे, तर मी हे रफलीच कापून घेतले आहे. कांदा सुद्धा घेतला, तो पण रफलीच कापून घेतलेला आहे. आपल्याला लसूण लागणार आहे, कढीपत्त्याची पाने लागणार आहेत, अगदी लिंबा एवढी चिंच घेतली आहे आणि इथे चणा डाळ घेतली आहे आणि उडीद डाळ घेतले एक एक चमचा. तर चला तर मग पटकन आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे आपण चटणीचाच प्रकार करतोय, तर आपल्याला मिक्सरचं भांडं तर लागणारच. तर आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय. तर आता चटणी आहे आपली ही. तर आपण काय करणार आहोत, टोमॅटो, त्याचप्रमाणे कांदा, चिंच आणि लसूण. त्याचप्रमाणे तुम्ही आता पालक तुमची केवढी मोठी आहे जुडी त्या हिशोबाने तुम्ही आता मीठ घालायचं आणि पालकामध्ये मीठ कमीच घालायचं, कारण पालक जेवढी वाटते आपल्याला जास्त प्रमाणात नंतर ती शिजल्यावरती बारीक होते. तर आता आपण मीठ घालतोय आणि मी लाल तिखट सुद्धा आताच घालणार आहे. आणि आता आपल्याला याची स्मूथ मिक्सरमध्ये पेस्ट करून घ्यायची आहे. हे पहा, आपली किती छान अगदी पेस्ट करून झाले. तर आता आपण चला पालकची चटणी बनवायला घेऊया. आता इथे आपण कढई घेतले आणि त्यात तेल घेतले. आता आपल्याला फोडणी तयार करायची आहे. तर आता आपलं तेल बऱ्यापैकी तापलंय. आता सर्वात प्रथम आपण मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडून घेऊया. मोहरी आपली तडतडली आहे. आता आपण चणा डाळ आणि उडीद डाळ सुद्धा टाकलंय. आता आपण लाल मिरचीचे तुकडे घालतोय, कढीपत्त्याची पानेही घालूया, हिंग घालते आणि जी आपण पेस्ट बनवली होती ती आता आपल्याला घालायची लगेचच.
व्यवस्थित ही परतून घेऊया 2 ते 3 मिनिटं. किती खमंग आपली फोडणी बसले तुम्ही पाहू शकताय. आता 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला टोमॅटो आणि कांद्याचा कच्चेपणा निघून जाईल. हे पहा, 2 ते 3 मिनिटं आपलं छान परतून झालंय. आता आपण आपली पालक घालूया यात. आता ह्याच्यात आपण लाल तिखट आणि मीठ ऑलरेडी घातलेलंच आहे मिक्सरमध्ये वाटून घेताना, म्हणून बाकीचं आपल्याला आता काही घालायची गरज नाहीये. आता जरीही आपल्याला पालक आता जास्त वाटत असली तरी आता शिजल्यानंतर ती खूप मावळून जाईल. नेहमी तीच तीच भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर हा एक चटणीचा प्रकार तुम्ही करून पहा. व्यवस्थित मिक्स करून घेऊ आपण हे सर्व. हे पहा, आपलं छान आता मिक्स करून झालंय. आता मीडियम फ्लेमवरती आपण झाकण देऊन 5 ते 7 मिनिटं आपली पालक आता शिजून देऊया आपण. चला तर पाहूया आपण आपली भाजी. तर आपली पालक चटणी तुम्ही पाहू शकताय किती भन्नाट झालेली आहे. आता यासोबत जरी दुसरा काहीही कोणत्याही प्रकारची भाजी नसेल तरी तुम्ही भाताबरोबर, चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर अगदी खाऊ शकता. जरा वेगळा प्रकार आहे तर तुम्ही नक्की ट्राय करा. तर आपली आता ही चटणी झाली आहे, मी गॅस बंद करते. तर गरमागरम आपली पालकची चटणी तयार झाली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.